Kolhapur जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक आठ चार चार सहा सहा पाच शून्य पाच दोन आठ.
वीज महावितरण कंपनीच्या विरोधात नागरिकांचा संताप वाढलाय. महावितरण कंपनीनं नागरिकांच्या घरातील मीटर न सांगताच काढून नवीन मीटर्स एका सार्वजनिक पोलवर बसवली आहेत. यामुळे कळंबा परिसरातील कात्यायनी कॉम्प्लेक्स येथील नागरिक संतप्त झाले आहेत. आमची आम्हाला जुनी मीटर परत आमच्याच घरात बसवा आणि नवीन मीटर परत घेऊन जावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या नवीन मीटरमुळे वीज बिलही जास्त येत असल्याची तक्रारही नागरिकांनी केली आहे. ही नवीन मीटर नागरिकांच्या घरात न बसवता अनेक घरातील मीटर एकाच पोलवर धोकादायक स्थितीत बसवली आहेत. काही मीटरच्या संरक्षक पेट्या फुटल्यानं या ठिकाणी मोठा धोका संभवत आहे. यामुळे नवीन मीटर परत घ्या व जुनी मीटर परत बसवा, अन्यथा महावितरण कंपनीच्या कार्यालयाला टाळं ठोकू असा इशारा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नितीन म्हस्के यांनी केला आहे. याचं निवेदन कळंबा येथील वीज महावितरणच्या विभागीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
आमच्या स्वतःच्या मालकीच्या हक्काचे मीटर सुस्थितीत घरात असताना देखील या एम एस सी बी ऑफिसनं मनमानी कारभार करत ब- आज या ठिकाणी सरकारी पोलवर आमच्या दारातले आम्हाला न विचारता अ, मीटर काढून सरकारी पोलवर लावले. हे जर असं मनमानी कारभार करत असतील तर येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगाराच्या विभागाच्या माध्यमातून त्यांना जशाच तसे उत्तर दिले जाईल. आज आम्ही ह्याच अनुषंगाने एम एस सी बी Kalamba Patil साहेब यांना निवेदन दिले की हे आणि त्यांना आठ दिवसाची वेळ दिली की आठ दिवसात तुम्ही जसे आमचे दारातून मीटर काढून नेऊन सरकारी पोलवर लावल्यात त्याच पद्धतीने तशीच काढून आमच्या होत्या त्या ठिकाणी लावा, अन्यथा या तुमच्या सरकारी कार्यालयाला टाळे ठोकून संबंधित अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासण्याचे आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.